नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्रीसाठी काय काय म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे, त्याची पूजा कशी करायची आहे. आणि हे आहे आपण ज्या कुंचम आपल्याकडे आहे त्या कुंचममध्ये जे आपण साहित्य टाकतो तर हे सगळं साहित्य आहे. आणि हे साहित्य बघा अशा प्रमाणामध्ये म्हणजे किलोवर किंवा दोन किलो किंवा पाच किलो अशा प्रमाणामध्ये ते सगळं साहित्य वेगळं वेगळं येतं आणि ते सगळं मिक्स असतं. आणि त्याला मग आपण ज्यांची ऑर्डर आहे किंवा जितकी कुंचम आहे तितक्या कुंचमसाठी आपल्याला ह्यातील सगळ्या वस्तू पाच पाच निवडून काढायला लागतात. त्याच्यामुळं मला ऑर्डर घ्यायलासुद्धा आणि रिप्लाय द्यायलासुद्धा वेळ लागतो, तर मी सगळ्यांची क्षमा मागते, कारण भरपूर कुंचम ऑर्डर आहेत नवरात्रीसाठी. कारण आपल्या घरी नवरात्रीमध्ये आपली जी कुलदेवी आहे, आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी आपल्या घरामध्ये येत असते आणि तिच्यासमोर आपल्याला हा कुंचम जो आहे तो नवरात्रीमध्ये म्हणजे कुलदेवीबरोबर आपले लक्ष्मीसुद्धा आपल्याला आणायची आहे आणि नवरात्रीमध्ये आपल्याला या कुंचमची सेवा करायची आहे. धनलक्ष्मी कुबेर कुंचम म्हणजे एक लक्ष्मी माताच आहे आणि हा जो कुं लक्ष्मी माताच आहे तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये या लक्ष्मी मातेची आणि आपल्या कुलदेवीची स्थापना या नवरात्रीमध्ये नक्की करायची आहे. तर हा कुंचम जो आहे तो सगळ्यांना परवडणारा आहे. साडेतीन इंच याची उंची आहे आणि खूप सुंदर याच्यावरती जे काम केलेलं आहे तो खूप सुंदर आहे. प्युअर ब्रासमध्ये आहे. खालून सुद्धा बघायला गोटपट्टी आहे आणि वरच्या साईडला सुद्धा गोटपट्टी आहे. तर दोन्ही साईडला अशा पट्ट्या आपल्या कुंचमला आहेत आणि ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर असा हा कुंचम आपल्याकडं सगळ्यांना परवडणारा, सगळ्यांच्या बजेटमध्ये बसणारा कुंचम आपल्याकडं आहे. तर सगळ्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे, कारण नवरात्री चालू झाल्यानंतर सगळ्यांना इतके पार्सल देणे मला तर वाटत नाही शक्य होईल, कारण आता भरपूर बुकिंग सध्या आहेत आणि मी फक्त आता साहित्य काढून सगळ्यांची नावं टाकून पॅकिंग करण्याचं काम करत आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याकडे आहे अष्टलक्ष्मी दिवे. अष्टलक्ष्मी दिवे आता थोडेसेच राहिलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडं आहे ही विष्णूची मूर्ती. ज्या घरामध्ये भगवान विष्णू राहतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती कायम स्थिर राहत असते. तर त्याच्यासाठी आपल्याला भगवान विष्णूची सुद्धा मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. जर भगवान विष्णूची मूर्ती नसेल, तुम्हाला आता घेणं शक्य नसेल, तर तुम्ही ती लक्ष्मी मातेच्या बाजूला सुपारी मांडायची आहे. भगवान विष्णू समजून सुपारीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये आपल्याला श्रीयंत्र हे नक्की घ्यायचं आहे. ज्यांच्याकडं श्रीयंत्र आहे त्यांनी नवरात्रीमध्ये नऊ दिवस रोज अकरा वेळेस, कमीत कमी अकरा वेळेस तरी आपल्याला कुंकुम अर्चन करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता, शक्य नसेल तर तुम्हाला अकरा वेळेस तरी रोज कुंकुम अर्चन करायचं आहे. आपल्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्याची ही एक खूप चांगली संधी आपल्याकडे आहे. तर नवरात्रीमध्ये नक्कीच आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर श्रीयंत्र डिझाईन असलेलं ही जे कासव डिश आहे ह्याच्यावर आपण श्रीयंत्र ठेवून त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकता. तर आपल्याकडं असे श्रीयंत्राची कासव डिशसुद्धा आहे आणि जे कुंकू आहे ती रोज आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि रोजच्या रोज नवीन कुंकू घेऊन आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. जर शक्य नसेल तुमच्याकडे जितकं असेल तेच तेच कुंकूसुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण जितकं तुम्ही ते कुंकू सिद्ध कराल, कुंकुमार्चन कराल तितकं ते कुंकू सिद्ध होत जाईल. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये देवीचा वास राहील आणि तुमचं कुठलं काम होत नसेल किंवा कुठल्या कामाला जात असाल किंवा सकाळी सकाळी कामानिमित्त ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेससुद्धा आपल्याला हा कुंकाचा टीका लावून जायचा आहे. त्याच्यामु त्याच्यामुळे आपली सगळी कामे होतात. बाहेर जर तुमचे कुणाकडे पैसे अडकले असतील किंवा तुमचा कुठं व्यवहार होत असेल किंवा तुम्ही तुम्ही कुठं जागा घेत असाल, घर घेत असाल, काही घेत असाल त्यावेळेससुद्धा हा तुम्हाला कुंकाचा टीका लावून जायचा आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात तिथं सोबत तुम्हाला एका पुडीमध्ये किंवा डब्बीमध्येच हे कुंकू जे आहे ते तुम्हाला घेऊन जायचं आहे, कारण ह्या कुंकामध्ये दैवी शक्तीचा वास झालेला असतो. नऊ दिवस आपण हे कुंकू सिद्ध केलेलं असतं, त्याच्यामुळं नऊ दिवस आपल्याला नक्की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करून आपली सगळी कामं होण्यासाठी देवीला प्रार्थनासुद्धा करायची आहे. त्याच्यानंतर हा बघा खूप मोठा दिवा आहे. वरचा जो आकार आहे तो साडेचार इंचाचा आहे. दिसायला असा लहान दिसतो पण खूप मोठा दिवा आहे आणि खूप सुंदर आहे. एकदा जर भरला भरला हा दिवा स पाच सहा दिवस कमीत कमी आरामात हा दिवा जातो. इतका मोठा आहे. पावशेरच्या वरती ह्याच्यामध्ये तेल बसतं आणि अष्टलक्ष्मी दिवासुद्धा दोन अडीच तीन दिवस एकदा भरल्यानंतर हा दिवा चालतो. इतका मोठा दिवा आहे. त्याच्यानंतर हा स्वास्तिक दिवासुद्धा आपल्याकडे आहे. स्वास्तिक दिवा जर आपल्याला स्वास्तिक काढून ठेवायचं असेल तर आपण स्वास्तिक ते काढूनसुद्धा ठेवू शकतो आणि फक्त दिवा लावू शकतो. स्वास्तिक हे आपल्याला माहितीच आहे किती महत्त्वाचं आहे. आपण दररोज दारामध्ये सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक नक्की काढायचं आहे. त्याच्यामुळं सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते मंगल होत असतात, मंगल घडत असतात, म्हणजे शुभ घडत असतात. तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये सुद्धा एक स्वास्तिकचा दिवा नक्की लावायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तो खूप सुंदर आहे. त्याच्यावर ओमचं चिन्ह आहेत, परत स्वास्तिकचं चिन्ह आहेत, फुलाची चिन्ह आहेत. खूप सुंदर हा स्वास्तिकचा दिवा आहे आणि हा आहे अष्टलक्ष्मीचा दिवा. तर बघा प्युअर ब्रासचा आणि खूप सुंदर असा हा दिवा आहे. खूप सुंदर ह्याच्यावरची जी लक्ष्मी माता आहे त्या कोरलेल्या आहेत आणि इतका वजनदार आहे, खूप वजनदार हा दिवा आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. बघा तुम्ही बघू शकता प्युअर ब्रासमध्ये हा दिवा बनवलेला आहे आणि हा दिवा आपण नवरात्रीमध्ये नक्कीच लावायचा आहे. म्हणजे आपल्याला देवीचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी आपण हा दिवा लावू शकता आणि प्रार्थना करू ल शकता लक्ष्मी मातेला आणि आपल्या कुलदेवीला सुद्धा आपण प्रार्थना करू शकतो. आणि हा दिवा आपल्या घरामध्ये असायलाच हवा, एक छोटा असू द्या किंवा मोठा असू द्या, पण आपल्या घरात हा दिवा असायलाच हवा. आणि ही जी यन कासव डिश आहे, या कासव डिशवर आपण कवड्या ठेवू शकतो. तांदूळ अगोदर ठेवायचे, त्याच्यावर पाच कवड्या ठेवायच्या किंवा जो आपल्या देवघरामध्ये आपण मंगल कलश मांडतो तर मंगल कलशसुद्धा आपण ह्याच्यावरती ठेवू शकतो. त्याच्यानंतर दिवा ठेवू शकतो. त्यानंतर नैवेद्यासाठी सुद्धा आपण ह्याचा उपयोग करू शकतो. म्हणजे एक कासव डिश आहे पण त्याचे जे उपाय आहेत, उपयोग आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये आहेत. तर हा बघा असा दि आपल्याला जो स्वास्तिक आहे ते काढायचा आहे आणि असा दिवासुद्धा, फक्त दिवासुद्धा आपण लावू शकतो. आणि खूप छान दिवा आहे बरं का, खूप जड आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे आणि प्युअर ब्रासचा हा सुद्धा दिवा आहे. तर ज्यांना कोणाला हा दिवासुद्धा हवा असेल तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे, कारण आता सध्या कुंचम आणि फक्त आणि फक्त दिवे ह्याचीच ऑर्डर सध्या जास्त आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये तुपाचा दिवा रोज एकदा तरी लावायला पाहिजे, कारण तुपाच्या दिव्यामध्ये खूप ऊर्जा असते आणि आपण कुठलीही जी मनोकामना बोलतो किंवा प्रार्थना करतो प्र देवीला, देवी देवतांना, ती लवकरात लवकर पूर्ण होते. तर हे बघा खूप सुंदर झाकण काढल्याबरोबर ह्याचा वास कसा छान येतो. तर हे आहेत प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आणि हे आपल्याकडं पन्नास वातीचा एक डब्बा आहे. तर जितके तुम्हाला हवे असतील तितके तुम्ही डब्बे नक्की घेऊ शकता. दुकानामध्ये लावण्यासाठी, घरामध्ये लावण्यासाठी हा सगळ्यात सोपा आणि खूप सुंदर मार्ग आहे. तर हा दिवा जर आपण लावल्यानंतर जास्त म्हणजे तेल गळण्याची भीती नसते, दिवा मोठा लहान होण्याची भीती नसते किंवा दिवा घासायला सुद्धा हा खूप सोपा जातो. तेलकटपणा जास्त नसतो, चिकटपणा जास्त नसतो आणि एकदम सुंदर पद्धतीनं. तर बघा स्वस्तिकमध्ये सुद्धा आपण स्वस्तिकमधली जी स्क्रू असतं ते काढून ठेवून आपण त्याच्यामध्ये सुद्धा दिवा लावू शकतो किंवा अष्टलक्ष्मी दिवा आहे त्याच्यामध्ये सुद्धा दिवा हा लावू शकतो.